मी एका तरुणीला सायकल चालवायला शिकवत होतो. तिला सायकल चालवता येत नव्हती. ती पुढे सायकलवर बसली होती. मी तिच्या पाठीमागे बसून तिच्या हातावर हात ठेवून तिला सायकल शिकवत होतो. तिचे केस वाऱ्याने माझ्या चेहऱ्यावर येत होते. काही वेळाने ती एकटी सायकल चालवू लागली आणि अचानक सायकलचा तोल गेला. मी बाजूलाच उभा होतो. माझ्या ते लक्षात आलं आणि मी पळत जाऊन सायकल आवरण्याचा प्रयत्न केला. सायकल माझ्या बाजूला ओढली, त्यामुळे ती तरुणी आणि मी खाली पडलो. सायकल बाजूला पडली होती, मी खाली पडलो होतो. ती माझ्या वरती होती आणि ती माझ्या डोळ्यात पाहत होती. नमस्कार मित्रांनो, माझं नाव विनोद आहे. मी तीस वर्षाचा आहे. माझं बी कॉम झालंय, तरीही मला जॉब मिळत नव्हता. खूप ठिकाणी जॉब सर्च केला, पण कुठेच जॉब मिळत नव्हता. शेवटी मी जॉबचा नाद सोडला. दुसरं काय करावं हेच मला समजत नव्हतं. माझे बाबा सायकल रिपेरिंगचं काम करायचे. ते म्हणाले की मी आता थकलो आहे, तूच आता आपलं सायकलचं दुकान चालव. मग मी माझ्या बाबाचं सायकलचं दुकान स्वतः चालवायला सुरुवात केली. दिवसभर दुकानात बसू लागलो. सायकलची पंक्चर काढणं, चाक आऊट काढणं, नवीन टायर बसवणं अशा सर्व कामाची जबाबदारी मी घेतली होती. त्या काळी खूप लोकांकडे सायकल असायच्या, त्यामुळे काम भरपूर यायचं आणि त्यातून चांगले पैसे मिळायचे. हळूहळू घराचा सर्व भार माझ्यावर येऊ लागला होता. आईबाबा आता माझ्यासाठी मुलगी पाहू लागले होते. पण सायकलचं दुकान चालवतो असं ऐकल्यावर की खूप लोक नाव ठेवायचे आणि थेट तोंडावर नकार द्यायचे. त्यामुळे आम्ही खूप खचून गेलो होतो. काय करावं हेच कळत नव्हतं. आणि एके दिवशी माझ्या आयुष्यात असं काही घडलं की ज्याने माझं संपूर्ण आयुष्य बदलूनच टाकलं. मी असाच एक दुपारी सायकल दुरुस्त करत होतो, तेव्हा एक पंचवीस सव्वीस वर्षाची तरुणी आली. मी काहीतरी काम करत होतो, त्यामुळे माझं लक्ष तिच्याकडे नव्हतं. तिनं आवाज दिला, ऐकता का? मी तसं वर पाहिलं. ती तरुणी सुंदर दिसत होती, अप्रतिम, जणू काही अप्सराच आली आहे. ती नाजूक स्वरात म्हणाली, मला सायकल चालवायला शिकायचे आहे, तुम्ही मला सायकल चालवायला शिकवाल का? मी खूप वेळ तिच्याकडेच पाहत राहिलो. तसा मीही तरुणच होतो, दिसायलाही चांगला होतो, पण फक्त परिस्थितीमुळेच माझं लग्न बाकी होतं. काही वेळाने भानावर आलो आणि म्हणालो, काय म्हणालात? तर ती तरुणी पुन्हा म्हणाली, मला कॉलेजला जायला इथून बस भेटत नाही, कॉलेज खूप दूर आहे, माझे बाबा मला सायकल घेऊन देणार आहेत, त्यामुळे मला सायकल शिकायची आहे. मग मी म्हणालो, ठीक आहे. तिथेच एक शाळेचं मैदान होतं. मी तिला म्हणालो, माझं दिवसभर काम असतं, तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी आलात तर मी शिकू शकतो. ती म्हणाली, माझं कॉलेज सकाळी असतं, तुम्ही संध्याकाळी शिकवा. मी म्हणालो, इथेच माध्यमिक शाळा आहे, तू संध्याकाळी सायकल घेऊन पाच साडेपाचच्या सुमारास ये.
ती म्हणाली, तुमचं नाव काय आहे? मी तुम्हाला कोणत्या नावाने हाक मारू? मी म्हणालो, माझं नाव विनोद आहे. मी विचारलं, तुमचं नाव काय? ती म्हणाली, माझं नाव करिश्मा आहे. मी म्हणालो, करिश्मा कपूर तर नाही ना? तेव्हा ती खळखळून हसली. मी हसून म्हणालो, चेष्टा केली, तू उद्या बरोबर साडेपाच वाजता ये, मी इथेच येईन. तो जमाना खूप जुना होता. त्यावेळेस फार थोड्या लोकांकडे टू व्हीलर किंवा चारचाकी असायच्या. माझ्याकडे सुद्धा फक्त सायकलच होती. ती तरुणी सारखी माझ्या डोळ्यापुढे यायची. दिवसभर मला काहीच सुचलं नव्हतं. सारखा तिचाच विचार येत होता. कधी संध्याकाळ होईल आणि मी तिला सायकल शिकवायला जाईल. ना भूक लागत होती ना तहान. संध्याकाळी झोपही लागली नाही. पहाटे तीन वाजता झोप लागली आणि सकाळी सात वाजता उठलो. आमची थोडी शेती होती. शेतात पाणी द्यायला गेलो, ते दिलं आणि पुन्हा घरी आलो. दहा वाजता मी माझ्या सायकलच्या दुकानात गेलो. दुकान उघडलं आणि कामाला लागलो. बरोबर साडेपाच वाजायला पाच मिनिटं कमी असताना मी शाळेच्या मैदानावर पोचलो आणि तिची वाट पाहू लागलो. साडेपाच वाजून पाच मिनिटांनी ती तरुणी चालत येताना दिसली. ती जशी जशी जवळ येत होती तसं तसं माझ्या काळजाचे ठोके वाढत होते. माझं हृदय धडधडू लागलं होतं. एका तरुणीला सायकल कशी शिकवायची हेच मला कळत नव्हतं. मी तिला समजावून सांगितलं, मी आधी चालून दाखवतो, तू बघ. मी जसं लहानपणी सायकल चालवायला शिकलो होतो तसं तिला दाखवलं. सुरुवातीला एका पॅन्डलवर पाय ठेवला, थोडं ढकलत ढकलत सायकल पुढे गेली. मग दुसऱ्या पायाने पॅन्डलवर पाय ठेवला आणि अर्ध पॅन्डल मारत चालवायला सुरुवात केली. मी म्हणालो, तू सुरुवातीला अर्ध पॅन्डल मार आणि एक गोलसा राऊंड घे, असं मी तिला सांगितलं. तिला ते छान वाटलं. मग मी तिला म्हणालो, मी पाठीमागून सायकल पकडतो, तू फक्त सायकल नीट चालव. तिने सायकल हातात घेतली. पहिल्या पॅन्डलवर पाय ठेवून ती पुढे ढकलत गेली. मग दुसऱ्या पायाने दुसरं पॅन्डल मारलं. सुरुवातीला तिचा तोल जात होता. दोन चार पॅन्डल मारल्यावर सायकल पडणारच होती, पण मी पाठीमागून धावत जाऊन सायकल एका बाजूने धरली. मात्र आमच्या दोघांनाही ती सायकल नीट आवरता आली नाही. पुढे एक खड्डा होता. मला काय करावं समजत नव्हतं. मी सायकल माझ्या बाजूला ओढली आणि तसे आम्ही खाली पडलो. मी खाली आणि ती माझ्यावरती होती. सायकल बाजूला पडली होती. त्या क्षणी आमची नजरानजर झाली आणि तिच्या चेहऱ्याचा गोंधळ उडाला आणि माझ्या डोळ्यातून व्यक्त होणारी काळजी दोघांनाही जाणवत होती. तिला काही लागलं नव्हतं, पण माझ्या हाताला थोडीशी जखम झाली होती. आम्ही दोघंही उठलो. ती उभा राहिली आणि माझ्या कोपऱ्यातून थोडंसं रक्त वाहत तिला दिसलं. ती घाबरून गेली आणि म्हणाली, तुला तर खूप लागलंय, मी बघ बघते ना. ओढणीचा एक छोटासा तुकडा फाडला आणि माझ्या कोपऱ्याला जखमेवरती बांधला. मी तिच्याकडे पाहत होतो. तिच्या चेहऱ्यावर एक प्रकारची भीती होती, एक काळजी होती. मी तिला शांत करत होत करत म्हणालो, नाही ग, काही नाही, फक्त थोडंसं खरचटलंय. ती माझ्या डोळ्यात पाहत होती आणि आम्ही दोघंही काही क्षण एकमेकांकडे शांतपणे पाहत राहिलो. मग तिने नजर खाली केली. मी सायकल उभी केली आणि म्हणालो, सुरुवातीला सगळेच पडतात, तू घाबरू नकोस. दोन तीन दिवसात तुला व्यवस्थित येईल सायकल चालवायला.
ती थोडीशी घाबरली होती. मी तिला म्हणालो, जर माझ्यावर विश्वास असेल तरच सायकलवर बस, नाही तर तू परत जाऊ शकतेस. तिने डोळे मिटले, एक खोल श्वास घेतला आणि मनात ठरवलं. ती सायकलवर बसली. सुरुवातीला ती अर्धा अर्धा पॅन्डल मारत होती, पण थोडं थोडं करून तिला सायकल जमू लागली होती. तिचा थोडासा तोल जात होता, पण चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट होता. मला तिचं हसणं बघून खूप छान वाटत होतं. ती खूप आनंदी झाली होती, कारण तिला सायकल चालवता येत नव्हती आणि आता ती हळूहळू शिकत होती. ती म्हणाली, तुमच्यामुळेच मला थोडंफार सायकल चालवता येते, thank you. मग मी म्हणालो, आज इथेच थांबू, आपण उद्या भेटूया. मी म्हणालो, ठीक आहे, मी इथेच येईन. ती थोडीशी पुढे गेली आणि मग एक वार माझ्याकडे वळून पाहून हसली. मीही हसलो. तिचं हसणं मनात रुजून गेलं होतं. आता मला ती खूप आवडू लागली होती. तिचं हसणं, वाऱ्यावर उडणारे केस, तिचे टपोरे डोळे, गोरा वर्ण, सगळं काही मला तिच्याकडे आकर्षित करत होतं. खरं तर माझं कामात लक्ष लागत नव्हतं. कधी संध्याकाळ होईल आणि मी तिला कधी भेटेन असं वाटत होतं. दुसऱ्या दिवशी मी विसरलो की संध्याकाळ झालीये. पावणे सहा झाले होते. पंधरा मिनिटं उशीर झाला. अचानक लक्षात आलं की ती वाट पाहत असेल. मी सायकल घेतली आणि जोरात सायकल चालवत कॉलेजजवळ पोचलो. ती खूप वेळ माझी वाट पाहत होती. मी सॉरी म्हणालो. ती म्हणाली, किती वेळ वाट पाहायला लावलीस रे, कधीपासून थांबले. मी पुन्हा एकदा क्षमायाचना केली. ती हसली आणि म्हणाली, आता तू हात लावू नको सायकलला, मी तुला चालून दाखवते. तिने माझ्या हातातून सायकल घेतली आणि चालू लागली. बऱ्याच अंतर गेली. समोर एक भिंत होती, हे तिच्या लक्षात आलं नाही. मी धावतच गेलो आणि पळत जाऊन ती सायकल थांबवली. ती स्वतः खूप घाबरली होती. तिला ब्रेक दाबायचं लक्षात आलं नाही. ती थोडक्यात वाचली. आम्ही काही वेळ तिथे एका कोपऱ्यात बसलो. तिला मी म्हणालो, तू सायकल चालव, मी पाठीमागे बसतो. ती सायकलवर बसली आणि मी तिच्या मागे. मी हँडल धरलं होतं, माझा हात तिच्या हातावर होता. आम्ही ग्राउंडला दोन तीन राऊंड मारले. तिला हळूहळू सायकल जमू लागली. बॅलन्स जातच मी लगेच पाय जमिनीवर टेकवायचो. अशा पद्धतीने दोन तीन दिवस आम्ही सायकल चालवली. तिला आता व्यवस्थित सायकल चालवता येत होती. ती म्हणाली, मी आता माझ्या बाबांना सांगते एक नवीन सायकल घ्यायला. तिने अजून पाच सहा दिवस सायकल शिकली. तिनं तिच्या भावांना सांगितल्यामुळे तिच्या आईबाबांनी तिला सायकल घेऊन दिली होती. ती तिने नवीनच सायकल आणली होती. तिचीही घराची परिस्थिती बेताचीच होती, पण तिच्या हट्टामुळे घरच्यांनी तिला सायकल घेऊन दिली होती. ती हुशार होती, त्यामुळे तिचे सर्व हट्ट तिच्या घरचे पुरवत होते. आता ती आणि मी दोघेही ग्राउंडवर जाऊ लागलो. तिला आता बऱ्यापैकी सायकल चालवता येऊ लागली होती. मग एके दिवशी शाळेला सुट्टी होती म्हणून ती म्हणाली, आपण रविवारी सायकलवर दूरपर्यंत फिरायला जाऊ का? मी म्हणालो, चालेल की. मी म्हणालो, आमचं शेत इथून तीन किलोमीटर दूर आहे, आपण आमच्या शेतात जाऊया.
सकाळी जाऊ दहा वाजता. तू उद्या येताना जेवणाचा डब्बा घेऊन ये. सकाळी बरोबर दहा वाजता मी माझ्या सायकलच्या दुकानात आलो. माझी मी सायकल घेतली आणि तिने तिची सायकल घेतली. आम्ही दोघं जण त्या सायकलवरून आमच्या शेताकडे निघालो. ती आता खूप चांगली सायकल चालवत होती. सायकल चालवता चालवता माझ्याकडे पाहून हसत होती. मीही तिच्याकडे पाहून हसत होतो. तो क्षण आमच्या दोघांसाठी खूप छान होता. मा माझ्यासाठी तर तो अक्षरशः डोळ्यात कोरला गेला होता. तिने तीन किलोमीटर सायकल व्यवस्थित चालवली होती. न पडता ब्रेक दाबायला, घंटी वाजवायला, व्यवस्थित पॅन्डल मारायला ती शिकली होती. आम्ही दोघंही शेतात पोचलो. आमच्या शेतात एक चिंचेचं झाड होतं. त्या झाडाखाली जाऊन आम्ही बसलो. अचानक तिचं लक्ष वर गेलं. झाडाला चिंच लागल्या होत्या. ती म्हणाली, मला चिंच खायचे आहेत, काढून देशील का? मी म्हणालो, मी तुला चिंच देईल, मग तू मला काय देशील? तेव्हा तिनं माझ्याकडे एक नजर टाकली आणि म्हणाली, तुला काय हवं आहे देईन. मी म्हणालो, बघ हा. ती म्हणाली, ठीक आहे. मग मी सरसर झाडावर चढलो. तिच्यासाठी काही गाभाळलेल्या चिंचा आणि काही पिकलेल्या चिंचा काढून दिल्या आणि खाली उतरलो. आम्ही चिंचा खात खात बसलो. तिला मी माझं पूर्ण शेती दाखवली. आमच्याकडे दोन एकर शेती होती. त्यावर आमचं सर्व काही भागायचं. तिला माझी शेती खूप आवडली. पुन्हा आम्ही चिंचेच्या झाडाखाली येऊन बसलो. चिंचा आंबट होत्या, काही गोडही होत्या. त्यामुळे खाताना तिच्या चेहऱ्याचे एक्सप्रेशन पाहून मला खूप छान वाटायचं. पुन्हा आम्ही झाडाखाली बसलो आणि मग तिने आणलेल्या जेवणाचा डबा उघडला. तिनं माझ्यासाठी गवारीची भाजी आणि चपाती स्वतः बनवून आणली होती. तिने स्वयंपाक खूप छान केला होता. ती माझं आभार मानत होती. तुझ्यामुळे मला सायकल शिकायला मिळाली आणि एक सुंदर अनुभवही मिळाला. आता आम्ही दोघं एकमेकांकडे टक लावून पाहत होतो. शेतात आजूबाजूला कोणीच नव्हतं. आता आमच्या नजरा एकमेकाशी भिडू लागल्या. त्यामुळे आमच्यामध्ये एक आकर्षण निर्माण झालं. तू किती चांगल्या मनाचा आणि चांगल्या स्वभावाचा आहेस. मला तू खूप आवडतोस. तू माझा गैरफायदा सुद्धा घेतला नाहीस. जर तुझ्याऐवजी दुसरा कोणी तरुण असता तर तो अगदी तुझ्या विरुद्ध वागला असता. परंतु तू खूप छान मनाचा आहेस. मला तू आवडतोस. माझा तुझ्यावर प्रेम जडलं आहे. हे ऐकून मी थक्क झालो. कोणती तरी मुलीनं पहिल्यांदा मला असं म्हटलं होतं. मग मीही तिचा हात हातात घेतला. हात कुरवाळू लागलो. आता आमच्या नजरा भिडू लागल्या. आम्ही दोघंही जवळ आलो. एकमेकांच्या ओठावर ओठ टेकवले आणि खूप वेळ एकमेकांच्या मिठीत गडप झालो. पुन्हा आम्ही एकमेकांवर प्रेम करू लागलो. आम्ही दोघांनी एकमेकांवर खूप खूप प्रेम केलं. काही वेळाने आम्ही भानावर आलो. आम्हा दोघांनाही खूप आनंद मिळत होता. तो आनंद मी शब्दात सांगू शकत नाही. नंतर माझं पूर्ण आयुष्य बदललं. आम्हा दोघांनाही एकमेकाशिवाय करमत नसायचं. आम्ही दोघंही एकमेकांना शेतात भेटायचो. एकमेकांवर भरपूर प्रेम करत होतो. पण हे सगळं लपून छपून सुरू होतं. त्यामुळे आम्ही दोघांनी ठरवले की आपण लग्न करायचं. तिच्या घरच्यांनी सुरुवातीला थोडा विरोध केला. माझा स्वभाव त्यांना आवडला आणि त्यांनी आमचं लग्न लावून दिलं. मी तिला पुढं शिक्षण घेऊ दिलं. तिला बँकेत नोकरी लागली. तिला चांगला पगारही आहे. आमचं नातं आता खूप घट्ट झालं आहे. परिस्थिती हळूहळू सुधारू लागली आहे. आम्ही दोघं आमच्या जीवनात खूप खूप आनंदी आहोत. आम्हाला ते जुने क्षण आठवतात.
त्या एका सायकल शिकवण्याने आमचं प्रेम जुळून आलं, एकमेकांचे स्वभाव समजले आणि आमचं नातं घट्ट झालं.